Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे खालचा जो बाॅबीनचा दोरा आहे तो वरती न येण्याची कारणे कोणकोणती आहेत आणि ती कसा वरती आणायचा. ठीक आहे, आता जे जुने असतात त्यांना काय असा प्रॉब्लेम जरी क्रिएट झाला तरी त्यांच्यावरती सोल्युशन त्यांना एकदा दोनदा अनुभव आलेला असतो. मात्र नवीनांसाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही आत्ता आताच जर शिलाई मशीन परचेस केली असेल आणि तुम्हाला त्यातले अजिबातच माहिती नसेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही इथं बघू शकता माझ्याकडे साधी शिलाई मशीन आहे आणि या शिलाई मशीनवरती इथं मी दोरावरती घेण्याचा प्रयत्न करते, मात्र बाॅबीनचा जो दोरा आहे तो वरती अजिबात येत नाही, एकदासुद्धा येत नाही. असं का होत असेल याचं कारण एक असू शकतं असं काही नाही, तर त्याचे 2-3 कारण असू शकतात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे मेन बाॅबीनचा दोरा आपण व्यवस्थित घातला असायला हवा. दुसरं कारण ते म्हणजे सुई जी आहे ती परफेक्ट बसायला हवी. ठीक आहे, असे बरेचसे 4-5 मेन प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे सुद्धा खालचा दोरा वरती येत नाही. बघू शकताय वरती घेण्याचा प्रयत्न करते पण दोरा हा तुटून येत आहे. याचं कारण काय आहे आता ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर स्क्रीनवरती बघू शकताय बाॅबीनचा जो दोरा आहे तो अशा प्रकारे क्लिपमध्ये अडकलेला आहे. जर असं झालं तरीसुद्धा खालचा दोरा वरती येत नाही. आणि सुई जर तुम्ही परफेक्ट पेचोपेच जर नाही बसवली तरीसुद्धा असा प्रॉब्लेम होतो. तर आता साध्या शिलाई मशीनची सुई कशी बसवायची ह्या रिलेटेड व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही चेक करा. आता दोरा जर ज्यावेळेस आपण बॉबिनमध्ये घालतो, सुरुवातीचा जो स्टार्टिंगचा दोरा असतो ना तो तुम्हाला अशा प्रकारे कट करून शेवटचा जो टोक आहे तो दोरा अशा प्रकारे बराचसा शिल्लक ठेवायचा आहे आणि बॉबिनमध्ये अडकू नये याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. आणि दोरा जो आहे तो लॉंग असायला हवा, अगदी तो क्लिपमध्ये अडकून सोडायचा नाही, लक्ष द्यायचं व्यवस्थितच. बॉबिन अशा प्रकारे इथं तुम्हाला मी दाखवले त्या प्रकारेच तुम्हाला बॉबिन बसवायचा आहे. ठीक आहे, कारण काय होते बऱ्याचदा आपण दुर्लक्ष करतो, म्हणजे इतरांना जे नवीन आहेत ना त्यांना अनुभव नसतो, त्यांना असं वाटतं की बॉबिनने कुठं काय प्रॉब्लेम होतो वगैरे असं वाटतं. मी स्वतःच्या अनुभवानुसार सांगते. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला जो दोरा आहे तो अशा प्रकारे लॉंग ठेवायचा आहे. खूप पण लॉंग ठेवायचा नाही आणि खूप पण स्मॉल ठेवायचा नाही. जर तुम्ही स्मॉल ठेवला तर खालचा दोरा जो आहे बाॅबीनचा धागा तो वरती येणार नाही. आणि सुईसुद्धा व्यवस्थित बसवणं खूप गरजेचं आहे, बॉबिन व्यवस्थित भरणं खूप गरजेचं आहे. हे 3-4 मेन प्रॉब्लेम आहे, म्हणजेच स्टेप आहेत किंवा पॉईंट आहेत. जर ते तुम्ही व्यवस्थित केले तर खालचा दोरा ॲटोमॅटिक व्यवस्थित वरती येतो. ठीक आहे, तर आता बॉबिन कसं भरायचं, एक बॉबिन भरायची मस्त अशी एकदम चांगली ट्रिक आहे. एकदा तुम्ही तो व्हिडिओ पाहिलात ना तर तुमचं बॉबिन भरण्याचा प्रॉब्लेम अगदी 100% सॉल्व्ह होऊन जातो आणि तुम्हाला लक्षात लागी 5 मिनिटात बॉबिन भरता येतो. तर तो व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही चेक करा. त्यानंतर चौथा म्हणजे पाचवा, काय चौथा पाचवा असेल तो प्रॉब्लेम, तो म्हणजे हा जो दाब आहे फूट, आता कोण कोण फूट म्हणतं, कोण कोण त्याला दाब म्हणतं, तो सुद्धा परफेक्ट असणं गरजेचं आहे. अगदी लाईनमध्ये बसवून घ्यायचा, थोडासा जरी तिरका झाला तरीसुद्धा असा प्रॉब्लेम होतो. बघू शकता बॉबिन त्याचबरोबर दाबचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह केल्यानंतर खालचा जो दोरा आहे तो वरती आलेला आहे. ठीक आहे, इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय कशा प्रकारे मी खालचा दोरा वरती घेतलेला आहे. आता इथं तुम्हाला मी दाखवणार आहे खालचा जो दोरा आहे तो मेन कसा वरती येतो. आणि मेन प्रॉब्लेम तो म्हणजे तुम्हाला हे जे शेटल आहे हे शेटलची सेटिंगसुद्धा परफेक्ट येणं गरजेचं आहे. आता ह्यावरती सुद्धा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे. एकच व्हिडिओ पाहून तुम्हाला सगळ्या काही डिटेल माहिती शिलाई मशीनच्या भेटणार नाही आहेत, त्यामुळे तुम्ही चेक करा. बॉबिन बसवत असताना सुद्धा तुम्हाला अशा परफेक्ट बसवायचा आहे. क्लिप कशी पकडायची आणि कसा बॉबिन बसवायचा याकडे व्यवस्थित लक्ष द्या, तरच आणि तरच खालचा जो बाॅबीनचा धागा आहे तो वरती येतो. ही क्लिप तुम्हाला ओढून पकडायची आहे आणि त्यानंतर मग सोडून म्हणजे आतमध्ये अटॅच झाल्यानंतर सोडून द्यायची आहे. आता तुम्हाला सांगते ते म्हणजे बॉबिन केसमध्ये कसा असा दोरा अटॅच करायचा, ह्यो सुद्धा तुम्हाला परफेक्टच क्लिपमध्ये बसवायचा आहे आणि व्यवस्थित अशा प्रकारे तुम्हाला सोडायचा आहे. आता इथं तुम्ही बघू शकता बॉबिन कोणत्या साईडला फिरते ते सुद्धा खूप गरजेचं आहे. बाॅबीनचा दोरा इथं तुम्ही बघू शकता खूप फास्ट येत नाही, स्लिप झालेला आहे, थांबून थांबून येतो. असा जर प्रॉब्लेम झाला तरीसुद्धा दोरा जो आहे तो तुटून वरती येतो. ठीक आहे, तर काय करायचं आहे तुम्हाला बॉबिनला थोडंसं अशा प्रकारे ऑइलिंग करायचं. ज्या वेळेस तुम्ही शिलाई मशीन आणता अशा वेळेस ऑइलिंग करायचं आणि थोडं सुरुवातीला एक 2-3 महिने चांगली त्याची सर्व्हिस ट्रॅक होईपर्यंत तुम्हाला अशा प्रकारे बॉबिनला जो ऑइलिंग आहे किंवा मशीनला सुद्धा ऑइलिंग करायचंच आहे. मशीनला ऑइलिंग कसं करायचं ह्या रिलेटेडसुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही चेक करा आणि तशा प्रकारे शिलाई मशीनला ऑइलिंग करा. आणि मी ज्या स्टेप सांगितलेल्या आहेत की कोणकोणती काळजी घ्यायची, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोरा तुम्हाला खाली सोडायचा आहे, त्यानंतर बॉबिन वरती घ्यायचा आहे. ठीक आहे एव्हरीवन, सॉरी बाॅबीनचा धागा जो आहे तो वरती घ्यायचा आहे. इथं तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवत आहे अशा प्रकारे. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, जे शिलाई मशीनच्या रिलेटेड असतील, sitiching च्या रिलेटेड वगैरे किंवा पिको फॉल मशीनच्या रिलेटेड, 2 इन मशीनच्या रिलेटेड. तर त्यासाठी लवकरात लवकर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या. तुमचे काय क्वेश्चन्स असतील तर मला आणखीन कमेंट करून विचारा. ठीक आहे, तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.